नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. इंटर्नशाला या प्लॅटफॉर्मतर्फे मित्रांनो, तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळत आहे. 30,000+ या ठिकाणी वॅकन्सीज निघालेल्या आहेत. मित्रांनो, तुमचं क्वालिफिकेशन जर फक्त 12वी झालेलं आहे, ग्रॅज्युएशन झालेलं आहे, तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहेत. वेगवेगळ्या डिपार्टमेंट वाईज या ठिकाणी वॅकन्सी निघालेल्या आहेत. मित्रांनो, तुम्ही कुठल्याही पोस्टसाठी या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. कोणत्याही प्रकारचे तुम्हाला या ठिकाणी चार्जेस पे करायचे नाही आहेत. फ्री ऑफ कॉस्ट तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. मित्रांनो, work from home, work from office अशा वेगवेगळ्या ऑपॉर्च्युनिटीज तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर काय जॉब अपडेट आहे, त्याचबरोबर फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणारच आहोत. पण त्याआधी चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आलेला आहात आणि ही व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा बघत आहात आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेला नाही आहे, तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूला जे बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, कारण अशाच नवनवीन आणि जॉब अपडेट व्हिडिओ तुम्हाला दररोज आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. तर काय जॉब अपडेट आहे, चला बघूयात आता स्क्रीनवर. तर मित्रांनो, आजची जी जॉब अपडेट आहे ती इंटर्नशाला या वेबसाईटकडनं मित्रांनो जॉब वॅकन्सी निघालेली आहे. बऱ्याच वॅकन्सी आहेत या ठिकाणी. Work from office, work from home अशा वेगवेगळ्या ऑपॉर्च्युनिटीज आहेत. कोणकोणत्या कंपन्या या ठिकाणी इन्क्लूड आहेत, तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता जिओ, ॲसेंचर, त्याचबरोबर फ्लिपकार्ट, स्विगी अशा वेगवेगळ्या कंपन्या या ठिकाणी इन्क्लुडिंग आहेत. 30,000+ ओपनिंग्स आहेत मित्रांनो. फ्रेशर्स जर तुम्ही असाल तर तुमच्यासाठी खरंच खूप चांगली संधी आहे. तुम्ही या प्लॅटफॉर्मपासून सुरुवात करू शकता तुमच्या नवीन जॉबची. अप्लाय करणं केव्हापासून स्टार्ट झालेलं आहे, तर 1 सप्टेंबरपासून या ठिकाणी ॲप्लिकेशन सुरू झालेले आहेत. 19 सप्टेंबर फॉर्म भरण्याची अंतिम दिनांक आहे. त्याआधी तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. अप्लाय कशा पद्धतीने करायचं आहे, तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता फिल्टरचा ऑप्शन या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे. तर तुम्ही या ठिकाणी पहिल्यांदा प्रोफाईलमध्ये जाऊन तुम्हाला ज्या पण प्रोफाईलमध्ये तुम्हाला अप्लाय करायचं आहे, ज्या पण पोस्टसाठी अप्लाय करायचं आहे, ती पहिल्यांदा या ठिकाणी फील्ड तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. तुम्ही ज्या पण प्रोफाईलमध्ये तुम्हाला काम करायचं असेल ते प्रोफाईल तुम्हाला या ठिकाणी पहिल्यांदा सिलेक्ट करून घ्यायचं आहे. प्रत्येक या ठिकाणी फील्डनुसार या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. तर मी या ठिकाणी टेली कॉलिंगसाठी या ठिकाणी सिलेक्ट करते प्रोफाईल. लोकेशन तुम्ही जे पण तुम्हाला लोकेशन पाहिजे ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. मी या ठिकाणी नागपूर सिलेक्ट करते. ओके, त्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता इन्क्लुडिंग वर्क फ्रॉम होम या ठिकाणी तुम्हाला येस करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी वर्क फ्रॉम या ठिकाणी एक्सपिरियन्स तुम्हाला मेन्शन करायचं आहे. मी या ठिकाणी फ्रेशर्स मेन्शन केलेलं आहे. त्यानंतर अप्लाय करायचं आहे. अप्लाय केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता जे पण या ठिकाणी जॉब वॅकन्सी आहेत त्या तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील.
जॉब वॅकन्सी तुम्ही बघू शकता. कॉलिंग एक्झिक्युटिव्हची आहे या ठिकाणी, बिझनेस डेव्हलपमेंट असोसिएटची वॅकन्सी आहे. फ्रेशर जॉब आहेत हे सगळे. तुम्ही तुमच्या लोकेशननुसार या ठिकाणी अप्लाय करू शकता. टेलिकॉलरसाठी आहे. वर्क फ्रॉम होम जॉब opportunities आहेत या सगळ्या. सॅलरी देखील तुम्हाला खूप चांगली या ठिकाणी मिळते. तर अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची लिंकसुद्धा दिलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन आधी सविस्तर माहिती वाचून घ्या. त्या ठिकाणी फिल्टर लावून तुमच्या लोकेशन वाईज कोणकोणत्या पोस्ट आहेत, कोणकोणत्या जागा निघालेल्या आहेत ते बघा आणि त्यानंतरच त्या ठिकाणी अप्लाय करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.